मनपा वैद्यकीय आरोग्य अधिकारी पदावर पूर्ववत रुजू करून घ्यावे, डॉक्टर अनिल बोरगे यांचे आयुक्तांना पत्र. मनपा वैद्यकीय आरोग्य अधिकारी पदावर पूर्ववत रुजू करून घ्यावे असे पत्र डॉक्टर अनिल बोरगे यांनी थेट आयुक्तांना लिहिलंय. या पत्रामध्ये त्यांनी लिहिले आहे की मला माझा धारणाधिकार प्राप्त असणाऱ्या वैद्यकीय आरोग्य अधिकारी या पदावर संपूर्ण सन्मानाने तात्काळ रुजू करून घेण्यात यावे. निलंबन कालावधीतील सर्व वेतन भत्ते तात्काळ अदा करण्यात यावीत. त्रिसदस्यीय समितीने दिलेला अहवाल हा अर्धवट असल्याबाबत त्रिसदस्यीय समितीने अस्वीकृत प्रमाणपत्राच्या सुरुवातीला नमूद केल्याप्रमाणे अपूर्ण कागदपत्रे आणि तपासणीच्या शासनाच्या SOPचे पालन झालेले नसल्याने सादर करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर तात्काळ कार्यवाही करण्यात यावी आणि सदरचा अहवाल तात्काळ रद्द करण्यात यावा, अशी मागणी महानगरपालिकेचे निलंबित आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांनी मनपा आयुक्त यांच्याकडे लेखी पत्राद्वारे मनपा आरोग्य अधिकारी या पदावर रुजू करून घ्यावे अशी मागणी केली आहे.